नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुंदर सुंदर असं साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. खूप छान छान अशी व्हेरायटी तुम्हाला इथे साड्यांमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ अगदी छोटासाच आहे, प्लीज व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार, माझं नाव Pooja pawar आणि आपल्या ब्रँडचं नाव आहे प्रारंभ कलेक्शन. सो तुम्ही बघू शकता आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे कलेक्शन साड्यांमध्ये आहे. सो तुम्हाला मी थोडंफार माझ्याकडचं कलेक्शन दाखवते. तर तुम्ही इकडे बघू शकता, तर इथे आपण अजरक लावलेलं आहे, त्याच्या बाजूला जे कॉटनमध्ये साड्या आहेत, येस, अजरकमध्ये आहे.
ह्या अजरकमध्ये आहेत.
त्याच्यानंतर बाजूला रुमाल कॉटन आहे, त्या फ्लॅट थाउजंडला आहेत.
ह्या थाउजंड
साईडच्या पुढे आहेत ना, त्या सगळ्या थाउजंडला आहेत.
ह्या थाउजंडमध्ये आहेत सर्व.
त्याच्यानंतर जे खाली रॅकमध्ये आपण खालच्या रॅकला लावलेले आहेत, त्याच्यावरती टू हंड्रेड रुपीज ऑफ आहेत सगळ्यांवरती. तर ते बनारसी, अ, कांजीवरम, सेमी कांजीवरम असं सगळं आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, ओके.
त्याच्यानंतर इथे मी थोडंफार कलेक्शन दाखवते ह्या साईडचं. सो हे आपल्या चंदेरीमध्ये प्युअर हँडब्लॉक चंदेरीमध्ये आहे.
चंदेरी हँडब्लॉक.
हा, चंदेरी कॉटन, चंदेरी कॉटनमध्ये आहे हा.
ओके.
सो ह्या तुम्हाला एक बावीसशेला पडतील. याच्यावरती पण टू हंड्रेड रुपीज ऑफ आहे, चोवीसशेची तुम्हाला बावीसशेला मिळते. त्याच्यानंतर आपल्याकडे इरकलचा हा एक वेगळा प्रकार आहे.
इरकल.
हा इरकलमध्ये ही गडीदडी इरकल आहे आणि अ, हा त्याचा ब्लाऊज पीस आहे आणि हा त्याचा बॉडी आहे.
अच्छा, खूप सुंदर आहे.
तुम्ही बघू शकता.
आणि काय रेंजमध्ये आहे ही?
ही तुम्हाला एक अठराशेच्या रेंजमध्ये पडेल, च्या पुढे रेंजमध्ये.
अठराशे विथ ब्लाऊज पीस आहे ना?
हो, हा तुम्हाला दिसतोय तो ब्लाऊज पीस.
ओके.
ठीक आहे.
त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आहेत, तुम्ही बघू शकता.
वेगळे कलर्स ते होल्डमध्ये असल्यामुळे तुम्हाला आता दिसणार नाही, पण तुम्ही आपल्या स्टॉलला व्हिजिट करा तर मी तुम्हाला सगळे कलर्स दाखवेन.
अच्छा, ओके.
त्याच्यानंतर आपल्याकडे इरकलमध्ये हा एक एक्सक्लुझिव्ह पीसमध्ये आहे, पुष्प इरकलमध्ये आहे.
इरकलमध्ये.
त्याच्यानंतर ब्लेंडेड लिनन कॉटनमध्ये तुम्ही बघू शकता, आपल्याकडे वेगळे वेगळे कलर्स अवेलेबल आहे, with golden zari, with silver zari.
अच्छा, खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे.
आणि ह्याला सुद्धा तुम्हाला रनिंग ब्लाऊज पीस मिळेल. त्याच्यानंतर आपल्याकडे तुम्ही इकडे बघू शकता, तर सगळ्या पैठण्या आहेत वेगवेगळ्या, पेशवाई पैठणी, टिश्यू पैठणी, हे आपलं बँगलोर सिल्कमध्ये पैठणी आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक टिश्यू पैठणी दाखवते. सो आपला हा सर्वात चालणारा ट्रेंडिंग पीस आणि ट्रेंडिंग कलर लॅव्हेंडर डार्क, ह्याला पेशवाई पल्लू आहे
वाव, खूप सुंदर आहे.
आणि ह्याला तुम्हाला अशी टेम्पल बॉर्डर दिसेल, ह्याला ब्लाऊज पीसही आहे.
अशी टेम्पल बॉर्डर येणार आहे. काय रेंजमध्ये आहे ही ताई?
ही तुम्हाला एक तीन हजार आठशेच्या पुढे मिळेल, च्या पुढे मिळेल.
तीन हजार आठशे पुढे मिळेल. ओके.
त्याच्यानंतर आपल्याकडे पैठणी, हँडलूम पैठणी आहे कॉटनमध्ये, याची दहा हजार रेंज आहे.
दहा हजार.
हां, तर आपल्याकडे स्टार्टिंग रेंज थाउजंडपासून आहे, ती पैठणी दहा हजारपर्यंत आहे. सो महेश्वरीमध्ये पण आपल्याकडे असे वेगवेगळे कलर अवेलेबल आहेत. तर तू बघू शकतेस, हे स्टार बुटा किंवा चमेली बॉर्डरमध्ये याला म्हणतात आणि हा स्टार बुटा आहे. हा मीनाकारी टाईप होतो. असा येलो आणि सी ग्रीनच्या कॉम्बिनेशनमध्ये तुला महेश्वरी बघायला मिळेल.
अच्छा.
तर हा येस, आणि हा तुझा पल्लू असेल आणि ही हा तुझा सेम कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस येईल.
आणि खूप सुंदर आहे साडी ही.
ठीक आहे.
अच्छा.
तर ही साडी पूर्ण हँडलूम आपली कॉटन सिल्कमध्ये येईल. त्याच्यामध्ये माझ्याकडे असे वेगवेगळे युनिक कलर्स तुला दिसतील. ठीक आहे.
खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत.
इथे पण आपल्याकडे पूर्ण हे सगळे कलर्स, वेगवेगळे कलर्स तुला दिसतील. सेल्फमध्ये आहे, कॉन्ट्रास्टमध्ये आहे.
अच्छा. आणि खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत. आणि साधारणतः काय रेंजमध्ये येईल ही?
हे तुला ही साडे सॉरी चार हजारच्या आसपास तुला ह्या मिळतील. माझ्याकडे महेश्वरीमध्ये अजून एक प्रकार आहे वेगळा, तो तुला दाखवते. सो ही दिया बॉर्डरमध्ये आहे आणि धुपचाव आहे हा. तुला असं प- पल्लू बघशील तर हा जरी पल्लू आहे त्याचा आणि बॉडी तुझी पूर्ण प्लेन असेल आणि ही दिया तुझी दिया बॉर्डर आहे.
ओके.
तर हा, ही तुला एक साडेचार हजाराच्या पुढे मिळतील, या पुढे मिळतील ह्या तुला साड्या.
ही दिया बॉर्डर आहे. साडेचार हजाराच्या पुढे. आणि विथ ब्लाऊज पीस येणार ना ह्याच्यामध्ये?
सगळ्यांना ब्लाऊज पीस येणार तुला साड्यांमध्ये आणि या नेसल्यावरही छान दिसतात आणि सध्या खूप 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 ट्रेंडिंग आहेत महेश्वरी. आणि आमच्याकडे
आणि खूप सुंदर कलर्स आहेत साड्यांचे.
येस, याच्यामध्ये पण माझ्याकडे एक चार पाच कलर आहे, येलो, ब्ल्यू, वाईन, मोरपंखी आणि हा एक रेड कलर असा धुपचा, त्याच्यावरती निळी धुपचावा कलरचा आहे. सो तुम्हाला अशा सगळ्या साड्या माझ्याकडे दिसतील. सो ह्या सगळ्या तुम्ही कलेक्शन बघण्यासाठी आणि कुठल्याही कलेक्शन शॉप करण्यासाठी माझ्या स्टॉलला तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता. Prarambh collection, scout hall, Dadar west. आज सेकंड लास्ट डे आहे आणि उद्या लास्ट डे असणार आहे. टायमिंग आहे अकरा ते नऊ.
मला ऑनलाईन साड्या हव्या असतील तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा डील करता?
हो हो आपल्याकडे प्रारंभ अंडरस्कोर कलेक्शन हे माझं इन्स्टाचं पेज आहे. माझा mobile number nine nine eight seven five one zero five zero six, याच्यावर तुम्ही मला कनेक्ट करू शकता.
Okay, thank you.